जय शिवराय, जय भीम. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्यासमोर येण्याचं कारण असं आहे की कर्जतचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष तालुका अध्यक्ष तर स्वयंघोषित आहेत, पण चला ठीक आहे, त्याला माना म्हणून आम्हाला जिल्हा अध्यक्षाचा एक आदेश होता, आपण दिलेले आहेत अध्यक्ष म्हणून आपण ठीक आहे अध्यक्ष मानतो. परंतु त्यांनी जो चोवीस तारखेला नेरळ शहरामध्ये जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत पक्षाला घातक असा निर्णय घेतलेला आहे. तिथे असलेल्या सुरेखाताई कांबळे ह्या शहराध्यक्षा खूप चांगल्या प्रकारे काम करत होत्या आर पी आयचं. त्या मागच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या युतीच्या माध्यमातून जे प्रचार करत ते सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत प्रचार चालू असताना त्यांना अचानक पाय मुरगळून पडल्या व त्यांच्या हाताला काय फ्रॅक्चर झालं, त्याच्यामध्ये त्याचं वैयक्तिक त्यांनी काही खर्च केला, दोन अडीच लाख रुपये काय करायचं ते झालेलं आहे. परंतु त्यांना कुठलाही कुठल्याही एक सल्लागार कमिटी किंवा एक कर्जत तालुक्यातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता त्यांनी राजीनामा न घेता त्यांचं ज्या कोणी कोणी नेरळच्या महिला आमच्या भगिनीच आहेत त्यांना आमचा विजो विरोध नाही, जरी त्यांना अध्यक्ष केले असेल तरी ते
आणि त्यानंतर जगदीश गायकवाडचा.
ते तो जो प्रकार त्यांना नेरळच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती जी केली आहे त्याला आमचा विरोध आहे, त्या महिलेला अजिबात विरोध नाही. त्याचं कारण असं की जर आपले ॲडव्होकेट बर्वे साहेब जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र सेक्रेटरी स्वतः रामदासजी आठवले साहेब यांनी जी कर्जत तालुक्याला तालुक्यामध्ये लोकशाही पद्धतीने इलेक्शनवर अध्यक्षपदाची निवडणूक व्हावी असे आदेश असताना देखील जर त्यांचा आदेश आलेला आहे नऊ तारखेला आपलं इलेक्शन घेतलं जाणार आहे, ते हे मध्येच निर्णय घेण्याची आवश्यकता नव्हती. परंतु मला असं वाटतंय तालुका अध्यक्षांनी हे मनमानी कारभार चाललेला आहे. त्याची त्याचा विषय हा चोवीस तारखेला घडल्यानंतर पंचवीस तारखेला काहीतरी पेपरला बातमी आल्यानंतर आम्हाला कळालं ते. तसं तर मी पण हा शहराध्यक्ष म्हणून गेले पंधरा ते वीस वर्ष काम करत आहोत आम्ही, आमची कमिटी काम करत आहे, मी शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, इथं नगरसेवक म्हणून काम करत आहे. माझी मी शहराध्यक्ष असताना दोन वर्षामध्ये साधा एक फोन किंवा कुठल्या मीटिंग किंवा कुठले आपल्याला कार्यक्रम रा राबवायचे आहेत असं वैयक्तिक किंवा कोणामार्फत निरोप देखील मला कधी पाठवल्या पाठवण्यात आलेला नाही, कोणाला विश्वासात घेतला जात नाही. आणि अशा पद्धतीने जो नेरळमध्ये जो त्यांनी जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाला आमचा विरोध आहे. तसंच त्याविषयी मला असं वाटतं व्हॉट्सअपद्वारे आमच्या माननीय नरेंद्रजी गायकवाड जिल्हाध्यक्ष यांनी काही आदेश देऊन ती केलेली नेमणूक ती स्थगिती दिलेली आहे. परंतु हा जो झालेला प्रकार जो आहे हा संभ्रमात पडणारा आहे रिपाईच्या सर्व कार्यकर्त्यांना. असंच जर आपल्या मनमानी जर असे निर्णय होत चालले तर पक्ष गेले कैक वर्षापासून आम्ही जो पक्ष सांभाळून काम केलेलं आहे, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, एक एक कार्यकर्ता जुळून एक एक सदस्य बनून आम्ही जो काम केलेलं आहे. आणि विषय असा आहे, आम्ही केलं म्हणण्यापेक्षा आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे, मी केलेलं नाही, त्याच्या सर्वांचा वाटा आहे, संपूर्ण कर्जत तालुक्याचा वाटा आहे. आणि गेल्या तीस पस्तीस वर्ष काम करत असताना मला असं वाटतं ही नवीनच पायंडा पाडण्याची जी सुरुवात तालुका अध्यक्षांनी केली ती फार चुकीची बाब आहे. त्याच्यावर मला असं वाटतं जिल्हाध्यक्ष व आप ह्या तुमच्या चॅनलच्या मार्फत जरी वरिष्ठांकडे जरी गेली हा हा विषय तर मला असं वाटतं त्यांनी देखील दखल घ्यावी आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण जर इलेक्शनची तारीख जर माननीय ॲडव्होकेट बर्वे साहेब, सोनावणे साहेब यांनी जर नऊ तारीख डिक्लेअर करत असताना हे मध्येच त्यांनी चार दिवसाआधी लगेचच्या लगेच त्यांनी दिली, तालुका अध्यक्ष घोषित करायलाच नव्हतं पाहिजे, पण तरी पण ते झालेलं आहे, ते कुठेतरी थांबवावं असा आदेश जिल्हाध्यक्षांनी दिलेला आहे. आणि जो प्रकार घडलेला आहे त्याच्यावर मला असं वाटतं जिल्हाध्यक्षांनी आपल्या पद्धतीने आपल्या पक्षांतर्गत जे काही नियम आहेत त्या घटनेद्वारे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि पुढे असे प्रकार घडू नये असे प्रत्येक कार्यकर्त्यांना ताकीद द्यावी जिल्हाध्यक्षांनी, अशी त्यांना मी आपल्यामार्फत विनंती करतो आहे करतो. तरी देखील हा प्रकार घडत असताना दोन वर्षामध्ये मी अध्यक्ष आहे शहराचा, माथेरानचे शहराध्यक्ष आमचे अनिलजे गायकवाड होते, नेरळ शहराध्यक्ष दिनेश आढाव होते, यांना देखील कधी संपर्कात यांना देखील कधी फोन किंवा विचारणा केलेली नाही आहे. मग तालुका म्हणजे नेमकं कुठली कुठली काम करतात तालुका अध्यक्ष हे पण नेमकं सांग लक्षात समजत नाही. चला ठीक आहे, भरपूर काय बोलण्यासारखं आहे, परंतु जी निवड झालेली ह्या निवडीला आमचा विरोध आहे आणि त्या विरोध असताना देखील आम्ही जिल्हाध्यक्षांनी त्याला ते स्थगित द्यावी, त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो नरेंद्रजी भाई गायकवाड यांचा. आणि मला असं वाटतं याच्यापुढे असे निर्णय कुठेतरी थांबतील, घेऊ नये हीच विनंती करतो. आपल्या मार्फत ही बातमी सर्वांपर्यंत पोचावी. जय भीम.